बोळे आणि बोळे आणि बोळे बोळे आणि बोळे परिसरातून आली पाहुणे मंडळी. आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपले की गोळण नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता पाच ते सात मिनिटाची नाटिका नाटिका संपल्यानंतर रंगमाचीची सुरुवात. गरजास म्हणे घरनी बाईने विचारलेस आणि उद्योगले लागस. हा
राम राम.
ठाकरे इकडे ये ग. अरे माणूस कधी बी उद्योगी पाहिजे.
कस काय गाली फेरी इकडे नाही, इकडे फेरी कस काय गाली म्हणता.
अरे माणूस कधी बी उद्योगी पाहिजे.
वा वा का नको बरी
उद्योगाच्या घरी ती शेती पाणी भरी. रोज उडीसनी विरणं किंवा हापसानं किंवा नळनं पाणी आणा, ते पाणी पुरत नाही हो.
हा तुम्ही विरणं नापसाना नाही पाणी सांगतात, मातन माता कोते पाणी पुरत नाही.
मग आपण टाकतो तरी पाणी राहणार रे.
मला वाटलं म्हणतं मातनले विजीर फोटो देई म्हणतो.
एक काम करा, तुम्ही तुम्हाला घर जा, तुम्ही बाईने विचारल्या, मी बी मला घर जास, म्हणे घरनी बाई तुम्ही सगळी बहीण तिने विचारलेस संसार लागस.
हा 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 बर
येस मग
हा हा नानभाऊ तात्या बापू आता या
कोण या डेर बाहेर म्हणता का मी रे
तुम्ही अरे तुम्ही जो आता या काय बोलणार डबल बोला.
म्हणजे मला बोला तुमचं चटक लागणी वाटतं.
चटकनी चांगली चव लागली ना माझी, नका खड्डा पाडा. ये हे ये हे ये हे.
म्हणजे डबल बोलू मी म्हणते मला गरज म्हणजे बायको तुम्ही सखी बहीण नाही करले संसार लागा असं बोलू माझ्या बहिणी सपत भो.
हा शपथ बी करा.
हा
बरं आपण तुम्ही गरजा म्हण बहीण तुम्ही बायको तुम्ही विचारलं काहीतरी संसार लागा, मी बी गरजा तुम्ही मा तिला उलट काम चालायला लागणार.
म्हणजे लवर नवर
हो तुम्हाला पावरा जाऊ द्या, तुम्हाला राग नाही मला रोग नाही.
गरजा रोज नाही तुम्हाला विचार तुम्ही लिहा.
हा रोज नाही. हा घरी बसून नदीचे पाणी पुरत नाही. माणूस कधी बुद्धिकी पाहिजे. उद्योगाच्या घरी देशीची पाणी भरी रोज उन्हाळ्याचे किंवा आपसात किंवा उन्हाळ्याचं पाणी ते पाणी पुरत नाही. बायकोलेस आठून मुंबई किंवा पुणे निघास बलाच बायकोले आणि त्याने विचारलेस हा वा वा तू लक्ष्मी वा लक्ष्मी
माय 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 आतनु ना बायको ततनु ना बायको मरी जायचो बायको ना पोट ना.
बरं जाय कोणी ऐकत.
लागे रे लाग लागे रे लाग रे लाग
पोटना बायको ना,
ए, बायकोना पोटना आता
हा बायको ना पोटना अ याला घर मोड.
ओ बायकोना पोटना येन घर मोडा घर मोडा घर मोडा रे.
अरे अरे तसं नाही. गोळा या ना. घर गोळा या ना.
तू का संजू शिंदे पोरगा आहे रे?
नाव कमाई
बापना नाव कमाय रे ना बाग्या
आमने बी नाव कमाई द्या ना.
ओ बायकोना पोटना
ज्ञानी रे श्री
ओ पोटना बायको ना.
ए चालतो ना घर मोड तुना घर उचलाडून
म्हणजे मनी बायको ऐकिल्या मनी बायको मला बायकोना पोट ना बोलली म्हणे तुमले रागो नाही भाऊ, बायकोनाच पोट नाही, कशाला खोटं बोलू?
नाही का मग? आगी देशी रे.
आज तुम्ही बायको बायको ना पोटना बोलली तिले
हा सकाळी मायन माय का म्हणावणी माले
मन मा तुम्हाला मामा येणार.
उदे रे तमाशा आहे काय बस रे तमाशा आहे का मग एकदम बायकोना पोट ना
हा
म्हणजे मनी बायको मला बायकोना पोट ना बोलली म्हणे तुमले रागो ना काय भो मी बायकोना पोट नाही तुम्ही का गोडीना पोट नाहीत का?
नाही का मग? ऐ, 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 ऐ.
बोल सामान चालू नको. हा कोण समय बोल आम्ही कशाला मा
तू आम समायसन बोल. आम्ही कसाले बायकोना पोट ना, आम्ही आमना माय हा, आम्ही कसाले गोडीना पोट ना, आम्ही आमना मायना पोट ना मायना पोट ना.
तुम्ही तुम्ही मग तुम्ही माय बी कोणीतरी बायको होई ना.
कोणी कसाले कोणी कसाले आम्ही माय आमना बापनी बायको
आता येतो पहिले तुमनी माय तुमना बापनी बायकोना पोटना शेटा घर लोसून उपटाना काम आहे आडे.
बायको हा काय बेकार फसाडस रे.
मी तसाच फसाळच भाऊ.
पांजे पांजे आलोय तुम्हाला काय काम केलं.
बायको तुल बोलावा ना कारण देख गावमा मन चित लागत नाही.
हो ते कोणचं? हा
रोज उठी रोज उठी जण काम धंदा काम धंदा काम धंदा काय को काय कोणा कामले जाव मला कोणी कामले लावत नाही.
हा.
हो हा मी कोण काय मला कोणी कामले लाई मी कोणी कामच पुरं करत नाही.